Check, check, hello, check, check.
MSCBचा दुकान आहे आपल्या खालच्या बाजूला MSCB. गावात रिस्टॉक ते पण ओपन करायला चालू आहे.
आणि असं काय आज आज आता आता मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट आहे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पण ग्रीन अलर्ट आहे, पण ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे असताना खूप मोठ्या संख्येनं घराची झालेली पडझड ही खूप मोठ्या संख्येनं झालेली आहे. आज मी मगाशीच प्रशासनाची या संदर्भात बैठक केली आणि त्यांना तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. जी लोकांच्या सगळ्या सोयीसुविधांची व्यवस्था, त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची व्यवस्था, त्यांच्या या सगळ्या व्यवस्था आज प्रशासनाकडून दिल्या जात असताना जवळजवळ 18,500च्या आसपास जनावरं बाधित आहेत. त्यांच्याही चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न, 44 मेट्रिक टन चारा लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि या 2 दिवसात प्रशासनानं तशा सूचना दिल्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा सातारा जिल्हा असेल, अन्य काही जिल्ह्यातनं चाऱ्याची उपलब्धता करून संबंधित तालुक्यामध्ये चारा पोचवण्याचं काम केलं आणि त्या जनावरांनाही आता चारा बऱ्यापैकी आता पोचतोय. काही ठिकाणी पोचत नाही, त्याही ठिकाणी आपण व्यवस्था करतो. त्यासोबत जवळजवळ 81 गावाची लाईट वीज खंडित झालेली होती. त्यामुळे त्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वीज खंडित झाल्यामुळं लोकांची गैरसोय होते. परंतु पाठीमागच्या 2-3 दिवसात झालेल्या बैठकीच्या अनुषंगानं तेव्हापासून प्रशासनानं खूप ताकदीनं काम केलं आणि जवळजवळ 27 गावं सोडली तर बहुतांश ठिकाणी मुख्य गावठाणामध्ये आता वीज जोडणी झालेली आहे. त्या ठिकाणी आता वीज पोचली, पण पुन्हा काही ठिकाणची वीज खंडित झालेली आहे. काही ठिकाणी MSEBच्या अधिकाऱ्यांनी सबस्टेशन दुसरा आता वीज जोडणी देत असताना 27 गाव अजून बाकी आहेत. जसा पूर कमी होईल आणि जसं त्या ठिकाणी जाता जसं की तिथं पोल उभं करणं शक्य नाही, त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. साधारण मगाशी माहिती घेतली, साधारण 1400 DP वाहून गेलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मोटर तर असंख्य गेलेल्या आहेत. त्यामुळे खूप मोठं नुकसान या ठिकाणी ते झाले. त्याही संदर्भात साधारण एस्टिमेट केलं तर सोलापूर जिल्ह्याच्या वीज वितरण व्यवस्था पूर्ववत करण्यासाठी साधारण 25 ते 30 कोटीची आवश्यकता आहे. त्या अनुषंगानं तशी शासनाकडे उद्या आपण मागणी. ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या खूप मोठ्या संख्येनं आहेत, योजना करतोय आणि येणाऱ्या 3, 4, 5 दिवसामध्ये आपण जेवढे बाधित कुटुंब आहेत त्यांना आता आपण तर धान्य आणि तांदूळ आत्ताच आपण 15 ते 20 हजार कुटुंबाला एक महिना पुरेल एवढं सगळ्या व्यवस्था, अगदी कपड्यापासून अन्नधान्यापासून आणि त्यांच्या ज्या गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंची व्यवस्था आज या ठिकाणी होता. मी बघितलं की आम्हाला आहे त्या ठिकाणी तातडीच्या व्यवस्था उभ्या करायला लागतील. त्या व्यवस्था उभ्या करून गावाचा संपर्क जोडणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. हे सगळं करत असताना नदीकाठचा जो भाग आहे त्या ठिकाणी अजून किती नुकसान झाले याचा अंदाज, म्हणजे नुकसान म्हणण्यापेक्षा 100% नुकसान झालेले आहे. अंदाज बांधण्याची आवश्यकता तर राहिलेलीच नाही. 100% नुकसान झाले, कारण सातत्य करमाळा तालुक्याचा काही भाग असेल, माढा तालुक्यातला जो नदीकाठचा सगळा परिसर असेल आणि उत्तर आणि दक्षिण 110 मंडलापैकी साधारण 72 मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यातील बहुतांश म्हणजे त्यामध्ये 70% मंडळामध्ये 2-2 वेळा अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यातल्या बहुतांश राहिलेले काही मंडळ आहेत म्हणजे साधारण 20-25 मंडळ त्या मंडळामध्ये 3-3 वेळा अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड नुकसान झाले. शेतकरी चांगलं काम प्रशासन करते, या ठिकाणी सगळ्या उपाययोजना करते, परंतु शेवटी नैसर्गिक संकटाला मानव म्हणून काही आपण लोकांना माझी विनंती राहील, अनेक सेवा जनसेवा संघटनेच्या वतीनं तर गावं स्वच्छ करायची मोहीम घेतोय, परंतु मी आत्ताच मगाशी झालेल्या बैठकीमध्ये आमच्या जिल्हा परिषदेला सूचना दिलेल्या आहेत की जेव्हा पूर जातो करायला लागतील त्याचंही तातडीचं टेंडर काढण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आम्ही जिल्हा परिषदेच्या वतीनं सगळी गावं ज्या ठिकाणी आवश्यक आहे ती सगळी गावं आम्ही स्वच्छ करून लोकांना त्यासाठी लोकांना त्या ठिकाणी
तुम्ही कुठलंही राजकारण न करता मदत करावी असं तुम्ही आवाहन केलं, पण राजकीय पुढारी आणि सेवाभावी संस्था मदत करत असताना यादी तयार केली जाते. यादी प्रमाणे तिथपर्यंत मदत.
लिस्ट आउट करायला सांगितलेलं आहे. मदत कुठं पोचते याची माहिती घ्यायला सांगितली आहे. मदत कुठं पोचली नाही याची माहिती आपण घेतोय आणि त्या अनुषंगानं सेवाभावी संस्था मदत करतायत तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे त्यांनी कुणाला मदत करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी मदत पोचत नाही त्या ठिकाणी प्रशासनानं प्रत्येक कुटुंब आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या कुटुंबाला ज्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशासनानं त्या ठिकाणी पोचवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि तशा मला वाटतं सगळ्या टास्क फोर्स आपण तयार करेल आणि एकही बाधित कुटुंबातला एकही कुटुंब मदती वाचून वंचित राहणार नाही याची व्यवस्था या निमित्तानं करू. शासनाकडून जे तातडीची मदत ज्यांचं घर पडले त्यांना 10,000 रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही 10,000 रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची म्हणजे तात्पुरती आहे, पण पहिली मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. या सगळ्या मदती आपण द्यायचा प्रयत्न करतोय. शेवटी हे संकट आहे, या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आहे, परंतु त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती असताना आपण सगळ्यांनी प्रशासनाचं आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण कौतुक केलं पाहिजे आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती राहील सगळ्या राजकीय पक्षांना, आपल्या व्यासपीठ वेगळा आपण लढू, पण आता
पक्ष करतायत का महाविकास आघाडी करते? कारण तुम्ही दोन वेळा हा उल्लेख आवर्जून.
बाकी सगळ्या गोष्टी करू, पण आज आपण लोकांच्या मदतीला जाऊया, लोकांना मदत करूया आणि श्रेयवाद हा विषय बाजूला ठेवा. अजून कोणच श्रेय घ्यायला गेलेलं नाही, आपण जात नाही तोपर्यंत सगळं उभ्या करायला लागतील त्या करतोय आपण.
भाऊ, या जिल्ह्यामध्ये आता आपण बघतोय की शेतीच्या माध्यमातून.
भाऊ, आता हे भाऊ नैसर्गिक आपत्ती तर आहे.
म्हणून तुटपुंजी मदत नाही, प्राथमिक मदत आहे. आपण लोकांना किती मदत करायला लागेल हा पुढचा विषय आहे, पण आज ज्या कुटुंबांना आत्ता पुढचं जीवन आपलं जे प्राथमिक टप्प्यातली मदत तातडीने देणं आवश्यक आहे ते आपण देतोय. त्यामुळं शासन जास्तीत जास्त मदत देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. आपण बघितलं असेल की ज्यावेळी या पूरग्रस्त भागाला माननीय मुख्यमंत्री मोदयांनी भेट दिली आणि त्यानंतर मराठवाड्यात जाऊनही त्या भागाला भेट दिल्यानंतर इथली जी परिस्थिती बघितल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय दिल्लीलाही गेले, त्यांनी आदरणीय मोदींशी चर्चा पण केलेली आहे, पूर परिस्थितीची माहिती दिलेली आहे आणि केंद्राकडून जास्तीत जास्त मदत यावी अशा पद्धतीची विनंती केंद्राला केलेली आहे. आणि त्यामुळे शासन, केंद्र शासन मिळून या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी जे काय करता येईल तेवढी सगळी मदत करण्याची उद्या कॅबिनेटची बैठक आहे, त्याच्यामध्ये त्या संदर्भात चर्चा होईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल या
विसर्ग झाला. कारण 2-4 महिन्याआधीच लोकांनी आंदोलन केलं होतं, पाणी सोडण्यात यावं नदीमध्ये, नदी कोरडी ठाक पडली आहे. मात्र त्यावेळेस शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून दिलं गेलं नाही. तुम्ही प्रयत्न करून आदेश करून नंतर ते पाणी सोडण्यात आलं. मात्र आत्ताही परिस्थिती अशा पद्धतीने उद्भवली. प्रशासकीय याच्यामध्ये काही चूक आहे का किंवा त्या पद्धतीने या पूर परिस्थितीनंतर चौकशी वगैरे काही केली जाणार आहे?
आपण तेव्हा शक्य नव्हतं, तेव्हा लोकांची मागणी अवश्य होती. परंतु आत्ता जे पाऊस पडलेला आहे हा मला वाटतंय 50 वर्षाच्या इतिहासातला सर्वोच्च पाऊस आपल्या या पाणी खाली येणार होतं, कोणी अडवून ते पॉसिबल नव्हतं. आणि ज्या ठिकाणी साठा नियंत्रित करता जर काही चुकीचं घडलं असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याबद्दल काही विषय नाही.
भाऊ, सोलापूर शहरातला एक प्रश्न आहे आदिला नदीच्या संदर्भातचा. तुम्ही पण मध्यंतरी सगळी ज्या दिवशी अतिवृष्टी झाली त्या दिवशी पाहणी केली, महापालिकेत काही सूचना दिल्या, त्या सूचनांचं तेवढं म्हणा पद्धतीने पालन नाही केल्यामुळं काल देखील वसंत विहार असेल, यश नगर असेल, स्वराज विहार असेल, तिथं पाणी गेलं. त्यानंतर काल सकाळी महापालिकेच्या जेसीबीने काही ठिकाणची पाण्याची वाट काढून दिली. म्हणजे आपण सांगितल्यानंतर पण तिथल्या पात्रामधलं हे
अतिक्रमण.
आपण म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे.
काम केलं जात नाही. अतिक्रमण.
महापालिकेला मी सूचना दिलेल्या होत्या, परंतु एक तिथं प्रॉब्लेम झालेला आहे ते तुम्हालाही ज्ञात आहे आणि सगळ्यांना ज्ञात आहे. जेव्हा नॅशनल हायवेचं काम झालं तेव्हा जे पाणी काढून देणं अपेक्षित होतं त्या ठिकाणी ते प्रॉपर काम झालं नाही. त्या संदर्भात मी हायवेच्या लोकांना बोलवून घेतलं होतं, त्यांच्यासोबतही बैठक झालेली आहे. सातत्यानं पाऊस पडतोय, त्यामुळं एकदा तो पाणी काढून देणं आवश्यक आहे. ज्या भागात पाणी साठतंय, कारण ते पाणी हायवे ओलांडून पलीकडे जात नाही, ज्या ठिकाणी जाणं अपेक्षित त्या ठिकाणी जात नाही, त्यामुळे ते पाणी तुंबून राहते आणि ते तुंबून राहिलेलं पाणी लोकांच्या घरामध्ये येते. ही वस्तुस्थिती आहे आणि ते पुन्हा काल थोड्याफार प्रमाणावर ते झालं आहे, परंतु त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी नॅशनल हायवेसोबतच आपल्याला बसायला लागेल आणि महापालिका नॅशनल हायवेचे अधिकारी मिळून त्यातनं जी चूक झालेली आहे ती सुधारायला लागेल आपल्याला.
नाही, पण भाऊ, त्या नदी पात्रामधलं जे एक अतिक्रमण आहे त्याच्यावर
आता आपण जे नदीचं नाव आता घेतलं, आदिला नदीचा विषय आहे. आपण फक्त याच ठिकाणी नाही बघत, आपण जाताना बघतोय काय अवस्था आहे. नदी पात्र राहिलेच कुठं आणि जे राहिले ते भरून आले, म्हणजे ज्या नदीच्या खोलीकरणाची आवश्यकता त्या ठिकाणी आहे, त्यामुळं त्याच्यावर एक वेगळा विषय चर्चेचा आहे, त्या ठिकाणी आपण करू. पण आज प्राथमिक टप्प्यामध्ये माझी विनंती आहे की आपण ज्या याच्यावर आपण बोलतोय किंवा ज्या विषयावर
भाऊ, एक प्रश्न असा आहे की बाबा पूर्व भागामध्ये ज्या काही घरांना बाधित झालेली घरं अशा घरांना पंतप्रधान आवास योजना किंवा रमाई आवास योजनेतून पुन्हा या योजनेचा लाभ देऊन त्यांची घरं उभा करण्यासाठी जे प्रशासनाचे प्रयत्न असतात.
नाही, त्याच्यावर आत्ताच आमची मगाशी बैठक झाली, त्यातही आम्ही चर्चा केलेली आहे. जी घरं 100% पडलेली आहेत, 100% जो घरच पडलेलं आहे त्या घराला मदत करणं आवश्यकच आहे. त्या ठिकाणी कुठल्या स्कीममधनं घर देता येते किंवा 100% पडझड झालेल्या घराला 1,20,000ची तातडीची मदत येते, त्याच्यामध्ये अधिकची मदत घालून त्याचं घर कसं उभं करता येईल याही संदर्भात आपण चर्चा करतोय. ते मी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या संदर्भात आपण चर्चा करू. त्यामुळं शेवटी एक आहे की हे सरकार लोकांसाठी काम करतं, हे जनतेचं सरकार आहे. जनता संकटात असताना सरकारनं मागं राहणं अपेक्षितच नाही, पण सगळ्या ठिकाणी सरकार जे जे शक्य आहे ते सगळं करेल.
भाऊ, आता एक मिनिट, सागर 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 सागर.
भाऊ, खरं तर विरोधकांनी जे आहे ते एक दिवसांचं अधिवेशन बोलवावं अशी मागणी मागली. पूरग्रस्त परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर एक दिवसाचं अधिवेशन बोलवा असं जयंत पाटील म्हणतात, विजय वडेट्टीवार हे म्हणतात, पण मग ते त्याच्याने काय फायदा होणार आहे का?
आता मला या नेत्यांना कौतुक <laughs> करावंसं वाटतं यांचं, की आपण कुठल्या वेळी काय बोलतो हे थोडंसं आपण समजून घेतलं पाहिजे लोकांनी. आज अवस्था काय आहे, आपण जमिनीवर जाऊन पुरामध्ये अजून घरं आहेत, या लोकांच्या मदतीला जाणं अपेक्षित आहे का आमदारांनी जाऊन अधिवेशन करणं गरजेचं आहे, याचाही किमान आपण विचार केला. त्याच्या पाठी उभं राहणं महत्त्वाचं आहे, राजकारण महत्त्वाचं नाही.
भाऊ, ज्याप्रमाणे आपण अंदाज घेतला जिल्ह्याचा ज्याप्रमाणे
भाऊ, या सगळ्या सगळ्या पूर्वपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर
मी आत्ता आपल्याला क्लिअर बोललो की माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय मोदीजींना भेटलेले आहेत, इथल्या परिस्थितीची माहिती त्यांना दिलेली आहे, वस्तुस्थिती, तेव्हा आपण हे सगळे निर्णय आपण घेऊ. परंतु एक सांगतो, कितीही नुकसान झालं असलं तरी शेवटी
घरांनी पाणी सोडलं तरी लाईट चालू राहते आणि.
आता MSCBची चर्चा माझी झाली, त्यांनी तो आकडा मला आता विषय आहे, त्याही सूचना मी परवाच्या बैठकीमध्ये दिल्यानंतर दुरुस्ती या ठिकाणी मुरुम टाकणं गरजेचं आहे, ज्या ठिकाणी खड्डे भरणं आवश्यक आहे आणि सेक्सच्या क्षमतेनं आज पाणी पुन्हा पूर आलेला आहे. त्यामुळं सगळं व्हायला, सगळा अंदाज यायला थोडासा वेळ लागेल. पाणी कमी झाल्यानंतर मात्र खात्री रस्ते वाहिले किंवा त्या ठिकाणी जी शेतजमीन आपली आहे ते काही लगेच, त्यामुळे मी सकाळी लवकर आढावा बैठक घेतली आणि शक्यतो
साहेबांनी त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं व्यवस्थित, पण आणि असं वारंवार व्हायला लागलं, कोणीतरी आमदार जातो प्रश्न.
नाही योग्य नाही. माझी भावना तीच आहे आणि मी तुम्ही बघत असाल की मी सातत्यानं माझी भूमिका हीच आहे की प्रशासनानं फील्डवर काम करावं. आताही मला मी पालकमंत्री तालुक्याचे अधिकारी बोलवता येतात, पण मी आत्ता पूर आल्यापासून एकदाही तालुक्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं नाही. वेळ पडली तर आम्ही वेशीवर त्यांच्याशी बोललो, परिस्थिती माहिती घेतली. परंतु सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की प्रशासकीय व्यवस्था रात्री अपरात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत काम करते. काही काही ठिकाणी तर 24-24 तास काम न झोपता काम केलेलं आहे. तेव्हा थोडंसं आपण समजून घेतलं पाहिजे. आता मी एका ठिकाणी जाणं, लगेच पटकन जाऊन लगेच फोन करणं, इथं का पोचला नाही, सगळ्या ठिकाणी कलेक्टर पोचू शकत नाही, सगळ्या ठिकाणी तहसीलदार पोचू शकत नाही, सगळ्या ठिकाणी मंत्री पोचू शकत नाही. तर ते खालची यंत्रणा नक्की पोचते. तालुक्यात तालुक्यात म्हणजे गावागावामध्ये जी टीम तयार केलेली आहे ती प्रत्येक माणसापर्यंत पोचण्याचं काम करते.
भाऊ, एक प्रश्न आहे. सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त साखर कारखाने आहेत आणि कर्नाटकमधला बऱ्यापैकी हंगाम सुरू होतोय, तेव्हा आपला साखर हंगाम जर उशिरा झाला तर त्याचा इफेक्ट आपल्या जिल्ह्यातला ऊस तिकडे पळून नेण्यापर्यंत होऊ शकतो.
तर चालू वर्षी खूप चांगला ऊसाचं उत्पादन आहे आणि कारखाने लेट व्हायचं काही कारण होणार नाही. तेव्हा जनजीवन पूर्ववत होईल आणि तोपर्यंत काय मला वाटत नाही अशी कुठली परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळं तशी परिस्थिती होणार
भाऊ, अहिल्यानगरमध्ये प्रचंड तणाव झालेला पाहायला मिळतो. मुस्लिम समाज रस्त्यावरती उतरला आहे, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागतो. हा सगळा प्रकार तिथे सुरू आहे. आपण कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीबद्दल कशा पद्धतीने बघताय या सगळ्या प्रकारे?
नाही. आता आपण आत्ताच TV वर बघताय आणि तुम्ही सांगताय, मी जी घटना बघितलीच नाही, मला माहिती नाही, त्याच्यावर बोलणं उचित नाही आता.
भाऊ, आता जे आपण नुकसानीचे पंचनामे वगैरे करतोय, म्हणजे पूर नसलेल्या भागात आणि उद्या जे पंचनामे करणार आहे पुराच्या भागात, त्याच्यामध्ये ऊस घेतो ना आपण?
हा ना, एक समजून घ्या तुम्ही, ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी ऊसाचं नुकसान होईल का, तो त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी नदीकाठाच्या बाजूचा झरा आहे तिथं 100% ऊसाचाही पंचनामा करायला लागेल, तिथं कुठलाच विषय नाही. ज्या ठिकाणी सातत्यानं 8-8, 10-10 दिवस पाणी ऊसामध्ये आहे किंवा अर्ध्याच्या वर किंवा संपूर्ण ऊसच पाण्याखाली आहे, त्याचा काही विषयच येत नाही, तिथं 100% पंचनामे करायला लागतील.
करणार.
परंतु हां, 100% नदीकाठच्या सगळ्या भागातला ऊसाचाही पंचनामे. ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अनेकदा या सगळ्या परिस्थितीला सामोरं गेलेले आहेत. माझी विनंती त्यांना आहे की ही वेळ त्याची नाही. वसुली तर 100% थांबलेली आहे. वसुली कुठल्याही परिस्थितीत बँकाला वसुली करू दिली जाणार नाही, आता परिस्थिती आहे. आणि बाकीचे जे विषय आहेत याचं कारण योग्य वेळ कधी येणार हाही प्रश्न पुन्हा विचारला जाईल, त्याचाही विषय आहे. मी आता प्राथमिक टप्प्यामध्ये पहिलाच विषय सांगतो की आत्ता शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे आणि या अनुषंगानं शेतकऱ्यांना जी लागेल ती मदत करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं सगळ्या मदत त्यांच्या अकाउंटवर देणे. मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट आहे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पण ग्रीन अलर्ट आहे, त्यामुळं शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे असताना खूप मोठ्या संख्येनं घराची झालेली पडझड ही खूप मोठ्या संख्येनं झालेली आहे. आज मी मगाशीच प्रशासनाची या संदर्भात बैठक केली आणि त्यांना तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. जी लोकांच्या सगळ्या सोयीसुविधांची व्यवस्था, त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची व्यवस्था, त्यांच्या या सगळ्या व्यवस्था आज प्रशासनाकडून दिल्या जात असताना जवळजवळ 18,500च्या आसपास जनावरं बाधित आहेत. त्यांच्याही चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न, 44 मेट्रिक टन चारा लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि या 2 दिवसात प्रशासनानं तशा सूचना दिल्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा सातारा जिल्हा असेल, अन्य काही जिल्ह्यातनं चाऱ्याची उपलब्धता करून संबंधित तालुक्यामध्ये चारा पोचवण्याचं काम केलं आणि त्या जनावरांनाही आता चारा बऱ्यापैकी आता पोचतोय. काही ठिकाणी पोचत नाही, त्याही ठिकाणी आपण व्यवस्था करतो. त्यासोबत जवळजवळ 81 गावाची लाईट वीज खंडित झालेली होती. त्यामुळे त्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वीज खंडित झाल्यामुळं लोकांची गैरसोय होते. परंतु पाठीमागच्या 2-3 दिवसात झालेल्या बैठकीच्या अनुषंगानं तेव्हापासून प्रशासनानं खूप ताकदीनं काम केलं आणि जवळजवळ 27 गावं सोडली तर बहुतांश ठिकाणी मुख्य गावठाणामध्ये आता वीज जोडणी झालेली आहे. त्या ठिकाणी आता वीज पोचली, पण पुन्हा काही ठिकाणची वीज खंडित झालेली आहे. काही ठिकाणी MSCBच्या अधिकाऱ्यांनी सबस्टेशन दुसरा आता वीज जोडणी देत असताना 27 गावं अजून बाकी आहेत. जसा पूर कमी होईल आणि जसं त्या ठिकाणी जाता जसं की तिथं पोल उभं करणं शक्य नाही, त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. साधारण मगाशी माहिती घेतली, साधारण 1400 DP वाहून गेलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मोटर तर असंख्य गेलेल्या आहेत. त्यामुळे खूप मोठं नुकसान या ठिकाणी ते झाले. त्याही संदर्भात साधारण एस्टिमेट केलं तर सोलापूर जिल्ह्याच्या वीज वितरण व्यवस्था पूर्ववत करण्यासाठी साधारण 25 ते 30 कोटीची आवश्यकता आहे. त्या अनुषंगानं तशी शासनाकडे उद्या आपण मागणी. ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या खूप मोठ्या संख्येनं आहेत, योजना करतोय आणि येणाऱ्या 3, 4, 5 दिवसामध्ये आपण जेवढे बाधित कुटुंब आहेत त्यांना आता आपण तर धान्य आणि तांदूळ आत्ताच आपण 15 ते 20 हजार कुटुंबाला एक महिना पुरेल एवढं सगळ्या व्यवस्था, अगदी कपड्यापासून अन्नधान्यापासून आणि त्यांच्या ज्या गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंची व्यवस्था आज या ठिकाणी होता. मी बघितलं की आम्हाला आहे त्या ठिकाणी तातडीच्या व्यवस्था उभ्या करायला लागतील, त्या व्यवस्था उभ्या करून गावाचा संपर्क जोडणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. हे सगळं करत असताना नदीकाठचा जो भाग आहे त्या ठिकाणी अजून किती नुकसान झाले याचा अंदाज, म्हणजे नुकसान म्हणण्यापेक्षा 100% नुकसान झालेलं आहे, अंदाज बांधण्याची आवश्यकता तर राहिलेलीच नाही. 100% नुकसान झाले, कारण सातत्य करमाळा तालुक्याचा काही भाग असेल, माढा तालुक्यातला जो नदीकाठचा सगळा परिसर असेल आणि उत्तर आणि दक्षिण 110 मंडलापैकी साधारण 72 मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यातील बहुतांश म्हणजे त्यामध्ये 70% मंडळामध्ये दोन दोन वेळा अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यातल्या बहुतांश राहिलेले काही मंडळ आहेत म्हणजे साधारण 20-25 मंडळ आहेत, त्या मंडळामध्ये 3-3 वेळा अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड नुकसान झाले. शेतकरी चांगलं काम प्रशासन करते, या ठिकाणी सगळ्या उपाययोजना करते, परंतु शेवटी नैसर्गिक संकटाला मानव म्हणून काय आपण लोकांना माझी विनंती राहील. अनेक जनसेवा संघटनेच्या वतीनं तर गावं स्वच्छ करायची मोहीम घेतोय, परंतु मी आत्ताच मगाशी झालेल्या बैठकीमध्ये आमच्या जिल्हा परिषदेला सूचना दिलेल्या आहेत की जेव्हा पूर जातो करायला लागतील त्याचंही तातडीचं टेंडर काढण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आम्ही जिल्हा परिषदेच्या वतीनं सगळी गावं ज्या ठिकाणी आवश्यक आहे ती सगळी गावं आम्ही स्वच्छ करून लोकांना त्यासाठी लोकांना त्या ठिकाणी
तुम्ही कुठलंही राजकारण न करता मदत करावी असं तुम्ही आवाहन केलं, पण राजकीय पुढारी आणि समाजसेवाभावी संस्था मदत करत असताना यादी तयार केली जाते. यादी प्रमाणे तिथपर्यंत मदत.
लिस्ट आउट करायला सांगितलेलं आहे. मदत कुठं पोचते याची माहिती घ्यायला सांगितली आहे. मदत कुठं पोचली नाही याची माहिती आपण घेतोय आणि त्या अनुषंगानं सेवाभावी संस्था मदत करतायत तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे त्यांनी कुणाला मदत करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी मदत पोचत नाही त्या ठिकाणी प्रशासनानं प्रत्येक कुटुंब आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या कुटुंबाला ज्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशासनानं त्या ठिकाणी पोचवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि तशा मला वाटतं सगळ्या टास्क फोर्स आपण तयार करेल आणि एकही बाधित कुटुंबातला एकही कुटुंब मदती वाचून वंचित राहणार नाही याची व्यवस्था या निमित्तानं करू. शासनाकडून जे तातडीची मदत ज्यांचं घर पडले त्यांना 10,000 रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही 10,000 रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची म्हणजे तात्पुरती आहे, पण पहिली मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. या सगळ्या मदती आपण द्यायचा प्रयत्न करतोय. शेवटी हे संकट आहे. या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आहे. परंतु त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती असताना आपण सगळ्यांनी प्रशासनाचं आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण कौतुक केलं पाहिजे आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती राहील सगळ्या राजकीय पक्षांना, आपलं व्यासपीठ वेगळं आपण लढू, पण आता
पक्ष करतायत का महाविकास आघाडी करते? कारण तुम्ही दोन वेळा हा उल्लेख आवर्जून.
बाकी सगळ्या गोष्टी करू, पण आज आपण लोकांच्या मदतीला जाऊया, लोकांना मदत करूया आणि श्रेयवाद हा विषय बाजूला ठेवा. अजून कोणच श्रेय घ्यायला गेलेलं नाही, आपण जात नाही तोपर्यंत सगळं उभ्या करायला लागतील त्या करतोय आपण.
भाऊ, आता या जिल्ह्यामध्ये आता आपण बघतोय की शेतीच्या माध्यमातून
भाऊ नैसर्गिक आपत्ती तर आहे.
म्हणून तुटपुंजी मदत नाही, प्राथमिक मदत आहे. आपण लोकांना किती मदत करायला लागेल हा पुढचा विषय आहे, पण आज ज्या कुटुंबांना आत्ता पुढचं जीवन आपलं जे प्राथमिक टप्प्यातली मदत तातडीने देणं आवश्यक आहे ते आपण देतोय. त्यामुळं शासन जास्तीत जास्त मदत देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. आपण बघितलं असेल की ज्यावेळी या पूरग्रस्त भागाला माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी भेट दिली आणि त्यानंतर मराठवाड्यात जाऊनही त्या भागाला भेट दिल्यानंतर इथली जी परिस्थिती बघितल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय दिल्लीलाही गेले, त्यांनी आदरणीय मोदींशी चर्चा पण केलेली आहे, पूर परिस्थितीची माहिती दिलेली आहे आणि केंद्राकडून जास्तीत जास्त मदत यावी अशा पद्धतीची विनंती केंद्राला केलेली आहे. आणि त्यामुळे शासन, केंद्र शासन मिळून या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी जे काय करता येईल तेवढी सगळी मदत करण्याची उद्या कॅबिनेटची बैठक आहे, त्याच्यामध्ये त्या संदर्भात चर्चा होईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल या
विसर्ग झाला, कारण 2-4 महिन्याआधीच लोकांनी आंदोलन केलं होतं, पाणी सोडण्यात यावं नदीमध्ये, नदी कोरडी ठाण पडली आहे. मात्र त्यावेळेस शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून दिलं गेलं नाही. तुम्ही प्रयत्न करून आदेश करून नंतर ते पाणी सोडण्यात आलं. मात्र आत्ताही परिस्थिती अशा पद्धतीने उद्भवली. प्रशासकीय याच्यामध्ये काही चूक आहे का, किंवा त्या पद्धतीने या पूर परिस्थितीनंतर चौकशी वगैरे काही केली जाणार आहे?
आपण तेव्हा शक्य नव्हतं, तेव्हा लोकांची मागणी अवश्य होती, परंतु आत्ता जे पाऊस पडलेला आहे हा मला वाटतंय 50 वर्षाच्या इतिहासातला सर्वोच्च पाऊस आपल्या या पाणी खाली येणार होतं, कोणी अडवून ते पॉसिबल नव्हतं. आणि ज्या ठिकाणी साठा नियंत्रित करता जर काही चुकीचं घडलं असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याबद्दल काही विषय नाही.
भाऊ, सोलापूर शहरातला एक प्रश्न आहे आदिना नदीच्या संदर्भातचा. तुम्ही पण मध्यंतरी सगळी ज्या दिवशी अतिवृष्टी झाली त्या दिवशी पाहणी केली, महापालिकेत काही सूचना दिल्या, त्या सूचनांचं तेवढं म्हणा पद्धतीने पालन नाही केल्यामुळं काल देखील वसंत विहार असेल, यश.